असं काहीतरी खायचं आहे ते तेलकट पण नसलं पाहिजे आणि तुपकट पण नसलं पाहिजे, पण ते स्वादिष्ट पण असलं पाहिजे, चविष्ट असलं पाहिजे, त्याचबरोबर आवडणारं पण असलं पाहिजे, कोणालाही ते आवडणारं असलं पाहिजे, लहान मुलांसहित मोठ्यांनाही. चला तर आजचा हा पदार्थ फक्त तुमच्यासाठी. तर करूया आपण सुरुवात. माझ्याकडे दोन छोटी छोटी स्वीटकॉर्न आहेत आणि त्याचे मी पूर्ण दाणे काढून घेते. स्वीटकॉर्नचे दाणे काढून घेतल्यानंतर त्याला एकत्र करून मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याचं त्यामध्ये बारीक करून घेता घेण्यापूर्वी त्यामध्ये दोन तीन दोन मिर हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि आल्याचा एक छोटासा तुकडा घालून घालायचा आहे, जेणेकरून आल्यामुळे त्याची स्वाद खूप छान येईल. आता ह्या कणसाची आपण बारीक या कणसाच्या दाण्याची आपण बारीक पेस्ट करून घेऊया. ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. ती काढून घेतल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, त्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे, एक अर्धा चमचा. त्यानंतर त्यामध्ये त्यामध्ये दोन चमचे डाळीचे पीठ घालायचे आहे, हरभऱ्याच्या डाळीचे पीठ घालायचे आहे. एक छोटासा चमचा हिंग घालायचे आहे. हिंगामुळे काय होतं, पदार्थाची चव पण वाढते. आता चवीपुरते मीठ घालायचं आहे त्यामध्ये, थोडेसे तिखट, कारण की आधीच आपण मिरची घातलेली आहे त्यामुळे लहान मुलं खाणार असतात म्हणून आपण तिखट कमीच घालायचं. कोथिंबीर भरपूर घाला, माझ्याकडे थोडी होती म्हणून थोडी वापरली आहे मी. त्यानंतर एकजीव करून घ्यायचं सगळं हे पीठ. छान एकजीव झाल्यानंतर ह्याला पाणी वापरायची गरज लागत नाही. छान मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं अर्धा लिंबू पिळायचं आहे. लिंबूमुळे काय होतं की त्या लिंबूच्या रसामुळे त्याची चव आणखीन जरा छान वाढते. थोडासा एक चिमूटभर सोडा, खायचा सोडा घालायचा आहे त्यामध्ये आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता आप्याचा तवा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं एक छोटं चमच्याने तेल घालत आहे. तेल घातल्यानंतर त्यामध्ये आप्पे घालायला सुरू करायचे आहे आपण. छोट्या चमच्याने मी आप्पे घातलेत यामध्ये, बघू शकता तुम्ही इथे.
तवा भरून तव्याच्या प्रत्येक भागामध्ये मी आप्पेचं पीठ घातलेलं आहे. हे खूप छान आणि चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ आहे हा अगदी, कारण लहान मुलांसहित सगळ्यांना आवडेल. हेल्दी पण आहे आणि मुळात म्हणजे ऑइली नाही वाटणार तुम्हाला. घातल्यानंतर परत त्यावर एक झाकण लावायचं आहे. एक पाच मिनटं, पाच ते पाच मिनटं आपण काय करायचं आहे, त्याला चांगलं बा भाजू द्यायचं आहे. नंतर ते परतवून घ्यायचं आहे. सगळे आप्पे परतून घ्यायचे. एकदा आप्पे परतवून घेतल्यानंतर परत एकदा छोट्या चमच्याने सगळ्या आप्प्यांच्यावर तेल सोडायचं आहे आणि परत एकदा एक पाच मिनटासाठी छानपैकी भाजू द्यायचं आहे. नंतर बघा आपले हे चविष्ट आप्पे तयार झालेले आहेत. आता हे आप्पे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि चहा किंवा कॉफीबरोबर मस्तपैकी एन्जॉय करायचं आहे. बघा कितीच छानपैकी खुसखुशीत आणि चविष्ट आप्पे झालेले आहेत ते. आणि त्याचा कलरही बघा सुरेख आणि आतूनही बघा अगदी पोकळ आणि खुसखुशीत झालेले आहेत बघा, आणि तेलही अजिबात लागत नाही. तर या मग आज आप्पे खायला, कॉफी विथ आप्पे. मस्तपैकी खा, छान रहा.